मी नाना वाघ धन्वंतरी बाग या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. बंधू भगिनींनो, खेड्यापाड्यामध्ये परंपरेने व अनुभवाने औषधं माहिती असतात आणि अशा औषधाचा लोक खात्रीने वापर करतात, पण त्याचा प्रचार आणि प्रसार झालाच नाही. पूर्वी प्रसारमाध्यमं नव्हते, हे नडलं आहे, आता तशी काय अडचण नाही. काय तर आज मी तुम्हाला जे अनुभवसिद्ध वनस्पतीचं जे व्हिडिओ करून दाखवणार आहे ना, आता त्या वनस्पतीचं नाव आहे बहावा. आता हे आपल्यासमोर झाड दिसते ना, हे बाव्याचं झाड आहे. काय मग याचे मार्च एप्रिलमध्ये पानगळ होते आणि मेमध्ये त्याचा फुलारा येतो त्याला. आता फुलं त्याचे कसे असतात तेव्हा आता तुम्हाला दाखवतो त्याचे फुलं कसे असतात. असे घोचे घोस लागतात त्याला पिवळ्या रंगाचे, आणि त्याच्यामुळं ह्या मोसममध्ये ते अगदी बहरून जातं. तर लोक त्याला सोनमोर असेही म्हणतात. काय पण याचं मूळ नाव आहे बहावा. आता ह्या बाव्याच्या फुलाची भाजीही होते आणि बाव्याचा जो मगज आहे ना, तो मगज औषधी असतो. आता ते आणि पालाही औषधी असतो. तर आता हे त्याचा पालाचा काय उपयोग होतो ते आता मी तुम्हाला सांगणार आहे. बंधू भगिनींनो, ह्या पाल्याचा ह्या असा कवळ्या डेरे, आपण डेरे म्हणतो ना, असं ताकात वाटतात, बारीक वाटतात. आणि बारीक ताकात वाटलं की अंगाला ते सारून घेतात आणि एक घंट्याने आंघोळ करतात. आणि त्याच्यामुळं काय होतं, नायटे खरोज हे खलास बरे होतात. याचं हे एक काम झालं. आणि याचं दुसरं काम असं आहे, हा बावा कप पाडण्यासाठीही उपयोगात येतो. आता कप पाडण्यासाठी कसं काय त्याचा उपयोग करतात ते तुम्हाला मी दाखवतो. आता ह्या बाव्याच्या शेंगामध्ये अशा गुळगुळीत बिया असतात आणि हा जे मधला भाग आहे ना, याला आपण मगज म्हणतो आणि हा मगजच औषधी असतो. मग हा मगज काय काम करतो ते आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा बाव्याचा मगज साधारणपणे 2-3 ग्राम घेतात आणि तेवढाच त्याच्या बरोबरीनं गूळ घालतात आणि त्याची सुपारी एवढी गोळी करतात. अशी सुपारी एवढी गोळी एकदा खाल्ली, असं हे सतत 2-3 दिवस खावं लागतं. असं केलं की पोट साफ होतं. आणि हे अजून कोठा साफ होण्यासाठी याचा खूप उपयोग करतात. काय याची प्रसिद्धीच आहे. आता कोठा साफ होण्यासाठी काय करतात, ह्या बाव्याच्या शेंगेतील मगज तुम्हाला दाखवलेलं आहे ना, असं मगज साधारणपणे 3 ग्रॅम मगज घेतात.
3 ग्रॅम मगज घेतला की 3 ग्रॅम सोनामुखी घेतात आणि 3 ग्रॅम बाळहिरडा घेतात. हे चांगलं औषध बारीक ठेचतात, त्याचा एक अष्टमांश काढा करतात आणि मग उतरून घेतात, गाळून घेतात. थंड झालं का पिऊन टाकतात. याच्यामुळं पोटा साफ होतो. हे सौम्य रेचक आहे. बावा कसा संधिवातावरही काम करतो. मग संधिवातावर कसा काम करतो? ह्या बाव्याचा हा जे पाला चांगला ठेचतात, बारीक वाटतात आणि गरम करतात. आणि असं गरम झाला की आपल्याला सांधेवाताने जिथं सतत त्रास दिला अशा ठिकाणी त्याचा लेप लावतात. लेप लावला असं 7-8 दिवस करतात. त्याच्यामुळं संधिवात त्याचा एकदम जोर कमी पडतो. आणि बिब्बा जर ओतला तर ह्या बाव्याच्या पाल्याचा रस बिब्ब्यावर चोळतात, त्याच्यामुळं बिब्ब्याचा जोर कमी होतो. तर बंधू भगिनींनो, आता आम्ही दुसऱ्या वेळेस दुसरी अनुभवसिद्ध वनस्पती दाखवणार आहे, तोपर्यंत प्रतीक्षा करा. आणि आमच्या चॅनलला तुम्ही प्रथमच जर असाल तर सबस्क्राईब करा, लाईक द्या, घंटी दाबा, म्हणजे आम्हाला पुढील अनुभवसिद्ध वनस्पती दाखवायला प्रोत्साहन मिळते.